मूड ऑफ the nation सर्व्हेचे अंदाज काल आठ फेब्रुवारीला जाहीर करण्यात आलेत. पंधरा डिसेंबर ते अठ्ठावीस जानेवारी या काळात हे सर्वेक्षण करण्यात आलं होतं. जवळपास पस्तीस हजार आठशे एक नागरिकांशी बोलून आणि एक लाख तेरा हजार एक्क्याऐंशी लोकांची नियमितपणे मुलाखती घेऊन आणि त्या ट्रॅक करून हा सर्वे करण्यात आलाय. या सर्वेमधून जे निकाल आलेत त्यामध्ये प्लस मायनस तीन टक्के बदल असू शकतात असं सांगण्यात आलंय. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल ती म्हणजे हे सर्वेक्षण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणा आणि मिझोराम या पाच राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर एका आठवड्यात हा सर्वे करण्यात आला होता. बावीस जानेवारीला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तेव्हाही हा सर्वे सुरूच होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सर्वेवर परिणाम झालेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मूड ऑफ the nation सर्वेमध्ये नक्की कोणते अंदाज वर्तवण्यात आलेत, महाराष्ट्रात कोण जिंकतंय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सर्वेची सुरुवात आपल्या महाराष्ट्रापासून करूया. मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रात झालेली उलथापालथ पाहता महाराष्ट्रात काय होणार, महाराष्ट्राची जनता काय विचार करतेय याची सर्वांनाच उत्सुकता होती. मूड ऑफ the nation सर्वेनुसार महाराष्ट्रात आज निवडणुका झाल्या तर भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीला चाळीस टक्के मतांसह बावीस जागा मिळतील अशी शक्यता आहे. तर काँग्रेस, Shivsena उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के मतांसह सव्वीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. यामध्ये भाजपला सोळा जागा तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना सहा जागा मिळतील असा अंदाज आहे. याउलट काँग्रेसला बारा तर ठाकरे गट आणि Sharad paawar यांच्या गटाला मिळून चौदा जागा मिळतील असा अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. सर्वे पूर्ण झाल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळालेलं आहे. त्यामुळे याचा कसा आणि किती फायदा किंवा तोटा युतीला होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्यात बाकी सगळ्या पक्षांपेक्षा काँग्रेस जायंट किलर ठरेल असा अंदाज या सर्वेतून दिसून येतोय. अजित पवार आणि शिंदेंना सोबत घेऊन सुद्धा महायुतीला फायदा होत नसल्याचं सध्याचं चित्र आहे. आता येऊयात गुजरातकडे. गुजरात हा भाजपचा गड आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं गुजरातमध्ये सव्वीस पैकी सव्वीस जागा जिंकल्या होत्या. तसाच काहीसा अंदाज आत्ता देखील वर्तवण्यात आलाय. भाजप गुजरातमध्ये बासष्ट टक्के मतांसह सर्वच्या सर्व सव्वीस जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. गुजरातमध्ये काँग्रेसच्या मतांच्या टक्केवारीत सहा टक्क्यांची घट होईल असा देखील अंदाज वर्तवण्यात आलाय. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला बत्तीस टक्के मतं मिळाली होती, ती कमी होऊन सव्वीस टक्क्यावर येतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतर हिंदी बेल्टमधील जिथं नुकत्याच तीन राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्यात तिथे भाजपला आता देखील परिस्थिती अनुकूल दिसतीये. मध्य प्रदेशात भाजपला अठ्ठावन्न टक्के वोट शेअरसह एकोणतीस पैकी सत्तावीस जागा जिंकण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर इंडिया आघाडीला अडोतीस टक्के वोट शेअरसह दोन जागा मिळतील असं सध्याचं चित्र आहे. राजस्थानमध्ये देखील भाजप पंचवीस पैकी पंचवीस जागा जिंकेल असा सध्याचा अंदाज सांगतोय. राजस्थानात भाजपला एकोणसाठ टक्के मतं मिळण्याची शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला पस्तीस टक्के. छत्तीसगडमध्ये देखील भाजपला चोपन्न टक्के मतांसह अकरा पैकी दहा जागा मिळतील अशी सध्याची शक्यता आहे, तर एक जागा काँग्रेसला मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशात भाजपला पन्नास टक्के मतं मिळणार असल्याचा अंदाज आहे, तर एनडीएला बावन्न टक्के, इंडिया आघाडीला छत्तीस टक्के मतं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यापैकी समाजवादी पक्षाला तीस टक्के तर काँग्रेसला सहा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे.
बसपाला देखील आठ टक्के मतं मिळतील अशी शक्यता आहे, पण त्यांना एकही जागा देण्यात आलेली नाहीये. मतांच्या टक्केवारीचं जागांमध्ये कशा प्रकारे रूपांतर होईल हे पाहिलं तर भाजप सत्तर आणि अपना दल सोनेवाल यांना दोन अशा प्रकारे एनडीएला एकूण बहात्तर जागा मिळतील असे सध्याचे अंदाज आहेत. तर सपा आणि काँग्रेसला आठ जागा मिळण्याचा अंदाज आहे. यापैकी सात जागा सपाला तर एक जागा काँग्रेसला मिळतील अशी सध्याची शक्यता आहे. जेव्हा हा सर्वे करण्यात आला तेव्हा आर एल डी पक्ष इंडिया आघाडीचा भाग होता, पण भाजप त्यांना आपल्यासोबत घेण्यास इच्छुक आहे. याचा अर्थ भाजप उत्तर प्रदेशातील ऐंशी पैकी ऐंशी जागा जिंकण्यासाठी प्रयत्न करताना दिसणार आहे. आता पाहूया दक्षिणेकडील राज्यांचा मूड कसा आहे. कर्नाटकातील आकडे पाहिले तर एनडीए आघाडीला कर्नाटकात त्रेपन्न टक्के मत मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, तर इंडिया आघाडीला बेचाळीस टक्के. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन्ही आघाडीच्या मतांमध्ये बदल झालेला नाहीये. पण दोन हजार एकोणीस साली काँग्रेस आणि जेडीएस एकत्र होती, तर यावेळी भाजप आणि जेडीएस एकत्र निवडणूक लढतायत. मतांच्या टक्केवारीचं जागांमध्ये रूपांतर केलं तर कर्नाटकात एनडीए आघाडीला चोवीस तर इंडिया आघाडीला चार जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. केरळमध्ये इंडिया आघाडीला वीस पैकी वीस जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. वोट शेअर पाहिलं तर इंडिया आघाडीला अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर केरळमध्ये भाजपला सतरा टक्के मतं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तमिळनाडूमध्ये देखील परिस्थिती अशीच काहीशी आहे. तमिळनाडूमध्ये इंडिया आघाडीला सत्तेचाळीस टक्के मतं आणि एकोणचाळीस पैकी एकोणचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर एनडीए आघाडीला पंधरा टक्के मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पण त्यांना मतांचं रूपांतर जागांमध्ये होताना दिसत नाहीये. तमिळनाडूमध्ये भाजपची ए I A D M K सोबत असलेली युती तुटलेली आहे. युती झाली तर या आकड्यांमध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यानंतर आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या पंचवीस जागा आहेत. इथे काँग्रेस आणि भाजप दोन्ही राष्ट्रीय पक्ष मजबूत नाहीयेत. मुख्य लढत वाय एस आर काँग्रेस आणि तेलुगू देसम पार्टी यांच्यामध्येच आहे. आंध्र प्रदेशातील पंचवीस पैकी सतरा जागा तेलुगू देसम पार्टीला तर आठ जागा जगनमोहन रेड्डी यांच्या वाय एस आर काँग्रेसला मिळतील असा मूड ऑफ the nation सर्वेचा अंदाज आहे. दोन हजार एकोणीसमध्ये वाय एस आर काँग्रेसला बावीस जागा मिळाल्या होत्या, तर टी डी पीला तीन. यानंतर तेलंगणात तिरंगी लढत आहे हे स्पष्ट आहे. काँग्रेसला एक्केचाळीस टक्के मतांसह दहा जागा मिळतील अशी सध्याची शक्यता आहे. भाजपला एकवीस टक्के मतांसह तीन जागा मिळतील असं बोललं जात आहे, तर बी आर एसला अडोतीस टक्के मतांसह तीन जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तेलंगणात एम I एमला देखील एक जागा मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानंतर पाहूयात उत्तर भारतातील परिस्थिती. मूड ऑफ the nation सर्वेमध्ये उत्तराखंडमध्ये भाजपला पाच पैकी पाच जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मतांची टक्केवारी पाहिली तर इथे भाजपला एकोणसाठ टक्के तर काँग्रेसला बत्तीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. दोन हजार एकोणीस साली भाजपला एकसष्ट टक्के तर काँग्रेसला एकतीस टक्के मतं मिळाली होती. इतरांना देखील नऊ टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. हिमाचल प्रदेशचे अंदाज पाहिले तर इथे एनडीएला साठ टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला एकोणतीस टक्के. याचं जागांमध्ये रूपांतर केलं तर भाजपला चार पैकी चार जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पंजाबमधील सध्याची स्थिती पाहिली तर इथे एनडीए आघाडीच्या मतांमध्ये जवळपास वीस टक्के घट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर इंडिया आघाडीच्या मतांमध्ये सतरा टक्क्यांनी वाढ होणार आहे. पंजाबमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेसमध्ये फ्रेंडली फाईट आहे. एमओटीएनच्या अंदाजानुसार इंडिया आघाडीला दहा जागा मिळणार आहेत, तर यामध्ये आप आणि काँग्रेसला प्रत्येकी पाच जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
तर भाजप आणि अकाली दल जे दोन हजार एकोणीसला सोबत लढले होते त्यांना तीन जागा मिळण्याचा अंदाज आहे. यामध्ये भाजपला दोन तर अकाली दलाला एक जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विविध पक्षांच्या मतांची टक्केवारी पाहिली तर इथे भाजपला सतरा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भाजपच्या मतांमध्ये साठ टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. आप सत्तावीस टक्के मतं घेऊ शकतो, त्यांची वाढ वीस टक्क्यांची आहे. काँग्रेसला पंजाबमध्ये अडोतीस टक्के मतं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यांच्या मतांच्या टक्क्यात दोन टक्क्याची घट होणार आहे. तर अकाली दलाच्या मतांमध्ये चौदा टक्के घटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावीस टक्के मतं मिळाली होती. हरियाणाची स्थिती देखील अशीच काहीशी आहे. हरियाणामध्ये एनडीएला पन्नास टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला अडोतीस टक्के. जागांचा विचार केला तर एनडीएला आठ तर काँग्रेसला दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. दोन हजार एकोणीसला भाजपला दहा पैकी दहा जागा मिळाल्या होत्या. जम्मू काश्मीरमध्ये एनडीएला एकोणपन्नास टक्के मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर इंडिया आघाडीला छत्तीस टक्के. पण जागांचा विचार केला तर पाच पैकी एनडीएला दोन तर इंडिया आघाडीला तीन जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. लडाखमध्ये भाजप आपली जागा राखेल असा सध्याचा अंदाज आहे. दिल्ली लोकसभेच्या सात जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सात पैकी सात जागा जिंकल्या होत्या. आता देखील भाजपला सत्तावन्न टक्के मतांसह सात पैकी सात जागा मिळतील अशी सध्याची शक्यता आहे. काँग्रेस आणि आप एकत्र लढले तरी भाजप सात पैकी सात जागा जिंकेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता पाहूयात पूर्वेकडील राज्यांची काय स्थिती आहे. बिहारमध्ये काय होईल याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. एमओटीएन सर्वेच्या रिपोर्टनुसार बिहारमध्ये एनडीएला बावन्न टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला अडोतीस टक्के मतं मिळतील अशी शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत इंडिया आघाडीच्या मतांमध्ये साठ टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. जागांचा विचार केला तर एनडीए आघाडीला बत्तीस जागा मिळतील, तर इंडिया आघाडीला आठ जागा मिळण्याचा अंदाज आहे. हा सर्वे ज्या दिवशी संपला त्याच दिवशी नितीश कुमार एनडीएमध्ये परतलेत. झारखंडमधील स्थिती पाहिली तर तिथं देखील एनडीए आघाडी पुढे असल्याचं चित्र दिसतंय. झारखंडमध्ये एनडीएला छप्पन्न टक्के मतं मिळतील अशी शक्यता आहे, तर इंडिया आघाडीला तीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. जागांनुसार एनडीए आघाडीला चौदा पैकी बारा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला दोन. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत इथं कोणताही बदल होण्याची सध्या शक्यता दिसत नाहीये. पण या सर्वेनंतर झारखंडमध्ये खूप घडामोडी घडून गेलेल्या आहेत. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. त्यानंतर चंपई सोरेन यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलंय. हेमंत सोरेन सध्या ईडीच्या कस्टडीमध्ये आहेत. ते कधीपर्यंत बाहेर येतील हे सांगता येत नाही. त्यामुळं या अंदाजांमध्ये कशा प्रकारे बदल होतील ते पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. आता येऊयात बंगालमध्ये. बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला त्रेपन्न टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे, तर भाजपला चाळीस टक्के. जागांमध्ये विचार केला तर तृणमूल काँग्रेसनं मागच्या वेळी जेवढ्या जागा जिंकल्या होत्या तेवढ्याच जागा ते यावेळी देखील जिंकण्याचा अंदाज आहे. तृणमूलला बावीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर भाजपला मागच्या वेळीपेक्षा एक जागा जास्त मिळेल असा अंदाज देखील आहे. भाजप बंगालमध्ये एकोणीस जागा जिंकेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. काँग्रेस बंगालमध्ये फक्त एक जागा जिंकण्याचा अंदाज आहे.
हा सर्व्हे झाला तेव्हा टीएमसी इंडिया आघाडीचा भाग होती, पण आता ममता बॅनर्जी एकट्यानं लढणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे बंगालमधील निकाल आश्चर्यकारक असतील यात काही शंका नाही. ईशान्य भारतातील राज्यांपैकी आसाममध्ये एनडीएला सेहेचाळीस टक्के मतं आणि बारा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर इंडिया आघाडीला एकतीस टक्के मतांसह दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. ईशान्य भारतातील इतर सात राज्यांमध्ये जिथं लोकसभेच्या अकरा जागा आहेत तिथे एनडीएला आठ तर काँग्रेसला दोन आणि इतरांना एक जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मूड ऑफ the nation सर्व्हेनुसार देशात आज निवडणुका झाल्या तर भाजप स्वबळावर चाळीस टक्के मतांसह तीनशे चार जागा मिळतील असा अंदाज आहे, तर काँग्रेसला एकोणीस टक्के मतांसह एकाहत्तर जागा मिळण्याची शक्यता आहे. एनडीएचा विचार केला तर त्यांना तीनशे पस्तीस जागा मिळू शकतात, तर इंडिया आघाडीला एकशे सहासष्ट जागा मिळू शकतात. याशिवाय इतर पक्षांना बेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. देशात आज निवडणुका झाल्या तर तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमची मतं नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.